गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघा, आयुष्यात एक तरी व्यक्ती पॉवर बँकसारखी आपल्यासोबत असावी. जेव्हा आपल्या मनाचं चार्जिंग उतरेल तेव्हा त्या व्यक्तीमधील पॉझिटिव्ह विचारांनी ती आपल्याला चार्ज करेल. माझ्या आयुष्यात मला पॉझिटिव्ह बन बनवणारी, पॉझिटिव्ह ठेवण्यास मदत करणारी जर कोणती व्यक्ती किंवा काय असेल तर ती आहेत माझी झाडं. तर तुमच्याही आयुष्यात अशी पॉवर बँकसारखी कोणती व्यक्ती आहे हे कमेंट करून मला नक्की सांगा. मस्त असं सकाळचा चहा एन्जॉय करत करत सकाळ सकाळी बागेतून एक मस्त फेरफटका मारला ना की कुठल्या कुठल्या झाडांना किती सुंदर फुलं आलेत किंवा कोणत्या झाडाला कशाची कमतरता आहे हे एकदा बघितलं की मग मनाला पुढची कामं करण्यासाठी समाधान मिळत असतं. नाहीतर मग जोपर्यंत किचनमधली कामं होत नाहीत तोपर्यंत सतत मनात घोळत असतं की एक तरी किचन म्हणजे बागेत फेरफटका मारूयात म्हणजे समजेल आपल्या झाडांना काय हवं आहे काय नको आहे. आणि बघा, चहा घेतला आणि आत येता येता बघते तर काय, या आपल्या एंट्रन्सवरच्या गोकर्णाला पाच पाकळ्यांच्या खूप सुंदर फुलं यायला लागलेली आहेत. आणि ह्या फुलांना देवापाशी वाहिलेल्याचं खूप सारं महत्त्व आहे. असं म्हणतात गोकर्णाचं एक फुल वाहिलं म्हणजे देवाला एक तोळा सोनं वाहिल्याचं पुण्य मिळतं. आता हे कितपत खरं आहे हे मला माहिती नाही, परंतु त्यानंतर घरात आले, हेअर वॉश केला होता अगोदर सकाळ सकाळी. आणि कालचा जर मिनी ब्लॉग बऱ्याच जणांनी बघितला असेल तर त्याच्यात मी सांगितलं होतं की माझ्या सॉफ्ट आणि सिल्की केसांचं रहस्य घरीच वापरलं जाणारं तेल आहे. परंतु तो जो मिनी ब्लॉग होता ना अगदी घटस्थापनेच्या अगोदरचा होता आणि तो शेअर करायचा राहिला होता, म्हणून मी काल माझी तब्येत ठीक नसल्यामुळं तो एकच माझ्याकडे शिल्लक होता म्हणून तो तुमच्याशी शेअर केला. आणि पंधरा दिवसानंतर म्हणजे एक दहा अकरा दिवस झाले, तर आज चार तारीख आहे आणि बघते तर काय आज माझे खूप सारे केस गळत होते. आणि हे केस गळण्याचं कारण म्हणजे जवळजवळ महिना झालं जी दगदग चालू आहे, घरातली कामं असू द्या, गौरी गणपती, त्यानंतर दसऱ्याची साफसफाई, नाही म्हटलं तर आपल्या बायकांच्या डोक्यामध्ये हे विचार सतत घोळतच असतात की मला हे आवरायचं आहे ते आवरायचं आहे, असे असंख्य विचार दाटून एकासोबत एक डोक्यामध्ये घोळत असले की सगळ्यात जास्त केस गळण्याचं कारण म्हणजे ट्रेस घेणं असतं. तसंच माझंही ह्या कामाच्या ट्रेसमुळं केस गळायला लागलेत. आणि माझे केस गळताना एक गोष्ट अशी आहे की ते अखंड गळतात. बऱ्याच जणांचे बघा केसांचे कोणाचे तुकडे पडतात, काय होतं, माझं बिलकुल तसं होत नाही, अगदी मुळापासून तो केस बाहेर येतो. त्यानंतर मस्त असं किचनमध्ये आले आणि वांग आणि अख्खा मसूर अशी मिक्स भाजी टाकली. एका दगडात आज दोन पक्षी मारलेत. म्हणजे आहोंना वांग्याची भाजी आवडते तर मोठ्या लेकीला बिलकुल वांग आवडत नाही, त्यामुळे त्याच्यात अख्खा मसूर टाकला आणि भाजी शिजायला घातली, म्हणजे दोघांचंही काम भागून जाईल. कारण माझी खूप मान दुखते, रात्रीच मी दवाखान्यात जाऊन आले आणि गोळ्या खाल्ल्यामुळे खूप छान झोप झाल्यामुळे आज तुम्हाला थोडीशी मी फ्रेश दिसत असेल.
त्यानंतर म्हटलं चला खूप दिवस झालं कारळाची चटणी बनवली नाही, मग चपात्या वगैरे बनवून घेतल्या आणि बारीक गॅसवरती या लोखंडी तव्यामध्ये कारळ छान असं भाजून घेतले चटचट उडेपर्यंत. आणि बघा आता हे थंड व्हायला एका ताटामध्ये कारळ काढून घेतले. मस्त असं हे थंड झालं की चटणीची कारळाच्या चटणीची जी रेसिपी आहे ना ती सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, अगदी गावरान पद्धतीनं आणि झणझणीत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि आत्तापर्यंतचा व्लॉग आवडला असेल तर लाईकसुद्धा करा, कारण तुमचं एक लाईक म्हणजे माझं उद्याच्या व्हिडिओसाठीचं असतं मोटिवेशन. चला मस्त असं तुमच्याशी गप्पा मारत मारत ही भांडी घासून घेते मस्त अशी. आणि बघा झाली तुमच्याशी गप्पा मारत मारत किचन ओटा क्लीन झाला, भांडी क्लीन करून झाली. पण झालं तर असं की पाच ते सहा दिवस झालं सारखं किचनमध्ये एंट्री केली की हे मला जे आपले किचन ट्रॉली आहेत ना त्या दिसत होत्या, म्हणजे चार पाच दिवसापासून. म्हणजे बघा तुम्हाला आत्ता मी दाखवलं ना की आपण तेलाची वगैरे कधी चपाती बनवताना किंवा काही स्वयंपाक बनवताना असे तेलकट हात वगैरे लावलेले होते आणि ते बोटं उमटले होते आणि किचनमध्ये एंट्री केलं की ते सगळं दिसायचं. म्हणजे बघा आपल्याला तिथून दिसतंय म्हणजे एखादा अचानक आपल्या घरात कोण आलं किंवा त्यांनी बघितलं तर आपल्याला पण बरोबर वाटत नाही आणि आपल्याला पण त्या ठिकाणी जर स्वच्छता नसेल तर काम करायला चांगलं वाटत नाही. मग दुसऱ्यांसाठी करण्यापेक्षा माझं स्वतःचं असं आहे की एखादी गोष्ट घाण दिसली तर ती जोपर्यंत क्लीन करत नाही तोपर्यंत काय मनाला समाधान लागत नाही. त्यामुळं दिसली गोष्ट की ती क्लीन करून घ्यायची म्हणजे ते डोक्यात घोळायचा विषयच येत नाही. मस्त असं बघा एका कपड्याला छान असा भांड्याच्या साबणाचा फेस करून घेतला आणि सगळ्या किचन ट्रॉली वरच्यावर पुसून घेतल्या. तसं तर बघा घटस्थापनेच्या अगोदर दोन तीन दिवसच हे क्लीन केलेलं होतं, परंतु आज तेरा चौदा दिवस झालेत लगेच ते घाण झालं होतं, कारण रोज स्वयंपाक करतो म्हणजे बायकांचा आपल्या सगळ्यात जास्त जर टाईम जात असेल तर तो किचनमध्ये जात असतो. ह्यात सगळा महिला वर्ग ह्या गोष्टीसाठी सहमत असेल. तर बघा छान असं क्लीन केल्यानंतर किती मस्त दिसत होत्या ना आपल्या किचन ट्रॉलीज. आत्ता वाजलेत दहा दहा वाजून वीस मिनटं, म्हणजे लांबून मी ज्यावेळेस उलट घड्याळ बघितलं ना तेव्हा माझं पण कन्फ्युजन होत होतं, म्हणून मी थोडंसं जवळ जाऊन घड्याळ बघितलं तर दहा वीस झाल्या होत्या. त्यानंतर म्हटलं चला आत्ता आपले थोडेफार केस सुकले असतील तर छान असं गुंता काढून घेऊया आणि नंतर आपली घरं झाडून घेऊया, कारण सकाळी एकदा घरं झाडून घेतलेले असते आणि त्यानंतर माझं असं असतं की साडेदहा अकरा ह्या टायमिंगमध्ये म्हणजे बाराच्या अगोदर केव्हाही परत एकदा घरं स्वच्छ झाडून घ्यायची. म्हणजे स्वयंपाक करताना काही राडा पडला असेल किंवा घरातून ये जा मुलांनी आवरताना अभ्यास करताना जरी काही राडा शॉर्पनर वगैरे केला असेल तर ते सगळं क्लीन होऊन जातं. त्याचबरोबर आपलेही केस विंचरलेले असतील तर घरामध्ये केस जास्त पडत नाहीत. आणि बघा घरातल्या पुरुष मंडळींना असं असतं की घरात कुठं बसल्यानंतर केस पडलेले दिसले की त्यांची चिडचिड होते. त्यामुळे माझं नेहमी असं असतं की ज्यावेळेस मी साडे दहा अकरा नंतर एकदा घर झाडते ना त्याच्या अगोदर माझे केस आहेत ना ते विंचरून घेत असते. शक्यतो सकाळ सकाळीच विंचरून घेत असते, पण हेअर वॉश केल्यानंतर मात्र लेट होतं, कारण ओले केस तर आपण कधी विंचरत नाही. त्यामुळं छान असं गुंता काढून घेतला, घरामध्ये आले तोपर्यंत छान असं आपलं हे कारळ होतं ना थंड झालं होतं. आता बघा पोहे खाण्याचा अर्धा चमचा हे जिरं टाकणार आहे. तुम्ही भाजलेलंही टाकू शकता किंवा कच्चंही टाकू शकता, पण या चटणीत ना कच्च्या म्हणजे जिऱ्यांची जी चव आहे किंवा फ्लेवर आहे ना तो छान येतो, म्हणून मी आज ना कच्चेच जिरे टाकणार आहे या चटणीसाठी. पोहे खाण्याचा अर्धा चमचा जिरे टाकून घेतले. त्यानंतर मस्त अशी लाल चटणीची पूड टाकून घेतली. आता चटणी जी आहे आणि मीठ जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकायचे, कारण कोणाला चटणी भरपूर तिखट आवडते, कोणाला कमी तिखट आवडते, कोणाला मीठ कमी आवडतं, जास्त आवडतं, त्याप्रमाणे. आता मी माझ्या आवडीनुसार मसाल्याच्या डब्यातला छोटा जो चमचा असतो ना, साधारणतः तीन चमचे इतकी लाल चटणी टाकून घेतली. आणि ही चटणी म्हणजे अगदी प्लेन चटणी, उपवासाची बरं का, लसूण वगैरे घातलेली चटणी नाही. आणि चटणी टाकून घेतल्यानंतर आत्ता हातात दाखवलं ते देशी लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या होत्या त्या टाकल्या आणि लास्टला टाकले आपलं भाजलेलं हे कारळ. आता आपल्याला काय करायचंय, मिक्सरचं बटन जे आहे चालू बंद करत ही आपल्याला मिक्सरला कुटून घ्यायची. तुम्ही उकळीत कुटून घेतली तरी चालेल. आत्ता जे टाकले चवीपुरतं मीठ टाकले आणि आता छान असं पल्स मोडवरती किंवा आपलं जे मिक्सरचं बटन एक नंबरचं असतं की नाही स्पीड, त्याच्यावरती चालू बंद करत आपल्याला ही चटणी छान अशी बारीक फिरवून घ्यायची आहे. म्हणजे छान बारीक करून घ्यायची, नाही तर मग ते दातात कारळ अडकतं. मस्त चटणी मिक्स केली आणि देशी लसणामुळं खूप भारी लागत होती. आणि खरं तर हा देशी लसूण जो आहे तो पल्लवीनं मला दिला होता आणि खूप छान घरगुती हा देशी लसूण आहे. त्याचबरोबर एका माझ्या बहिणीने सुद्धा मला, म्हणजे सख्या चुलत बहिणीकडे बी मी गेलते काही दिवसापूर्वी, तिनं सुद्धा घरचा देशी लसूण दिलता, तर तोच हा पल्लवीनं आणि माझ्या बहिणीने दिलेलाच लसूण मी वापरते. त्यामुळं तर आणखीनच अप्रतिम अशी आपल्या या कारळाच्या चटणीला मस्त अशी टेस्ट आली होती. बघा मस्त अशी आपली कारळ्याची चटणी तयार झाली. म्हटलं चला असंच दुपारी वगैरे काही एकच भाजी वगैरे बनवलं तर चटणी वगैरे तोंडी लावायला असावी म्हणून मस्त अशी चटणी बनवून घेतली. सगळं घरातलं आवरलं आणि कालच माझा मोठा भाऊ आलता. मग येताना त्यानं मला मी त्याला सांगितलं होतं की मला हरभऱ्याची डाळ घेऊन ये, कारण घरचे हरभरे आहेत त्यामुळं घरची डाळ बेसनचं पीठ वगैरे असतं. तो काल येताना हरभऱ्याची डाळ आणि बेसन पीठ घेऊन आलता. तर ही हरभऱ्याची डाळ बरीचशी आहे, तरी पाच किलोपर्यंत असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्तही असेल. तर डब्बे तर फराळाचे रिकामे झाले तेव्हाच घासले होते. आता ह्या डब्याला मी थोडीशी बोरिक पावडर लावून घेतली आहे, कारण एवढी डाळ तर आम्हाला सगळ्यांना पटपट संपणार नाही. कधी तर डाळ कांदा केला किंवा मग आपण पुरण घातलं तर तशी संपणार आहे ती डाळ. मग म्हटलं ह्याला बोरिक पावडर टाकून लावून जर ठेवली आपण बरेच दिवस ह्याला ते सोनकिडे वगैरे होत नाहीत किंवा आळ्या होत नाहीत. तसं तर ही डाळ अगदी स्वच्छ आहे, भाऊजाईने अगोदरच सगळी स्वच्छ वगैरे नीट करून दिलेली आहे, पण तरी पण म्हटलं आपण एकदा नजरेखालून घालावी म्हणून छान अशी क्लीन करून पावडर लावून ठेवली. म्हणजे बघा किडे वगैरे नाही झालं तर मग आपल्या हातून अन्न पण वाया जात नाही आणि ही डाळ ही शेवटपर्यंत आहे अशी राहते. कसा वाटला आजचा ब्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा, लाईकसुद्धा करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.